अहो माझ्याकडे बघूनच येते, तुमच्याकडे बघून कोण यायचं आता बाजारात? हा
तूच एक आणि तूच कर, मला नको विकायला आणि बिकायला.
हा.
ये घरी तू.
हा, लय आलं होतं सांगायला म्हणून मी तुझ्यापेक्षा विकून दाखवते. विका ना. चला, भेंडी घ्या, भेंडी. टमाटे.
10च्या 2, 10च्या 2, 10च्या 2.
हो, इकडे या, तिकडे. बाबा विकलं का सगळं दूध? माझ्या सगळं माझ्या विकलं तास. ते कोथंबीरीच्या वड्या करा, भूक लागली मला.
काय ग, या कुठून आणले या कोथिंबीर एवढ्या?
पैसा नाही पैसा निसताच काय बघता नजर लावता ना. हा
अगं एवढे पैसे कुठून आणले तू?
त्याला म्हणते बिझनेस. बिझनेस बिझनेस टाकला ना आपण आता, त्याचाच.
कसला टाकला?
पोतेभर कोथंबीर आणली होती, चांगला भाव मिळाला, त्याच्यात पैसेच पैसे.
माझ्याकडे ठेवू.
तुमच्याकडे कशाला? आता तुमचं माझं काय नातं राहिलं तुमच्याकडे ठेवायला?
तसं नको करू, एवढे पैसे नको ठेवू तुझ्याकड, माझ्याकडे ठेवू, जपून ठेवते.
हा ते बरोबर आहे, माझ्याकडे लॉकर नाही आहे. एक हात काय पुढा करीत आहे गरीबानी, धरा हा. आणि जपून ठेवा पैसे, हे अर्धे माझ्याकडे ठेवी, ते माल भरावा लागेल ना दुसरा. एवढ्यात माल भरते आणि हे अजून डबल पैसे. आणि हे कोथंबीरच्या वड्या करा जरा, पोटपीठ साफ होत. काय तुम्ही का नुसतं डरा डरा डरांगळ्या आणि
बर बर करते. दिकी अजून थोडे.
थोडे म्हणजे ते ठेवायला दिले तुमच्याकडं, खर्चाला नाही दिले. हे माझे पैसे आहेत, त्याचं मी माल भरीते आणि चालले आता. संध्याकाळची बारी नाही का? आता सकाळचं आलं, आता संध्याकाळचं माल भरीते. येऊ का?
भाकर खाना थोडी.
वड्या करून ठेवा, माल आणते मी.
तर रेशमीनी एवढ्यात गेली आणि एवढे पैसे आणले. आता मी पण आता तेच धंदा करते, तिच्यापेक्षा तर मी हुशार आहे. एवढे पैसे दिले हेच लाविते. आता मी बी माल भरून आणते आणि तिच्याच शेजारी बसते. मी कमविते पैसे. आता मला उठावं लागत. दिलं म्हणले पैसे दिले न फलानं दिलं न अमुक दिलं न तमुक दिलं. काय ग आली त्यांना नाही दिले पैसे, धरा धरा घाला तुमच्या माड्यावर. आणि हे काय पैसे ग, तिथं तोंड दाखवायचे लायक नाही सगळं. ते मी 2 पोते कोथमीर घेतलेली तिथं ठेवून घेतली त्या बाबांनी. येडी बिडी आहे काय म्हातारी म्हणली.
<laughs> अहो सासूबाई तर नाही म्हणायचं आता, पण मला सांगा खरे पैसे द्यायला मी काय तुम्हाला येडी दिसते काय? अहो माय खरे पैसे मी लपून ठेवले तिकडं.
आता माझा भाऊ यायचा आहे पैसे घेऊन, ते भाजीपाल्याचं तिथं ठेव म्हणलं, आत्ता घेऊन येते आणि तुझ्या शेजारीच बसते.
मा शेजारी ना. आता कसं मी तेच म्हणलं, कुत्र्याचं शेपूट ना वाकडं ते वाकडच राहतं, कळलं का? आलंय का बरोबर त्याच लाईनीला? हा
मला सरळ करता येतं कुत्र्याचं शिपूट ना, मला सरळ करता येतं.
मी बघते तुम्ही माझ्यापेक्षा जास्त भाजीपाला कस काय विकिता ते, कळलं काय? हा
उगाच पिकले नाहीत माझे केस, म्या धंदे पाणी केलेत मी.
बघू ना केलेत ना, मग कळलं ना आता बाजारात.
हा
चला
काय ग मम्मी, सगळं ऐकलं मी तुझं.
जाते ना मी पण. हा ना, नोटा दिल्यात मला खोटे, आणि मोठपणा केला, मोठा केला आणि वायाला गेला.
बाई.
ते खड्ड्यात जाऊ दे आता त्या.
ए मम्मी, मी येते तुझ्यासोबत भाजीपाला विकायला. चल आपण दोघी जाऊन विकू.
नको नको, मी जाते, मी हाय विकायला.
तेच म्हणलं चला होऊन जाऊ दे आज काय होतंय ते.
हो
चला एकदाच्या.
काय चाललंय दोघींच?
चला भेंडी घ्या भेंडी, टमाटे दिले 20 रुपये किलो.
10च्या 2, 10च्या 2, 10च्या 2.
हो इकडे या, तिकडे नका जाऊ, इकडे या. 20 रुपये किलो.
गावरान आहे गावरान.
काय गावरान फिवरान नाही, मस्त गावरान भेंडी. खराब माल आहे, खराब.
10 रुपये, 10 रुपये गावरान आहे.
टमाटे 20 रुपये किलो, 25 रुपये किलो.
घ्या ना दादा 15 रुपयाला. शेपू घ्या.
धरा दोन टमाटे जास्त दिले, टाका कसं तरी. बघितली का, असं असतंय, असं विकायचं असतं, कळतं का काहीतरी? आलेत माझ्या शेजारी दुकान टाकायला. हा?
नाही तो गटराच्या
हा, माहितीये मला का शिकते.
कोथंबिरीचा वास सुटलाय, वास
हा, माल सुटलाय आमच्या सुटलाय.
मळ्याच्या बाहेर, मळ्याच्या बाहेर कोथंबिरीचा वास. घ्या ना 10 रुपयाला दादा.
ओ, काय घ्यायची? भेटी घ्या.
ए दादा, ए दादा, आय.
नाही नाही, हिसाबातच आहे.
अरे बिगर याचा आहे माल आहे, बघ ना वास बघ ना.
हो, लक्ष नका.
गावरान आहे गावरान. अरे गावरान आहे. तू काय थोबड चालू तुला मध्ये तसे,
माझ्या गिरायकाला ना तुम्ही हुसकून नका लावू. ते त्यांना घ्यायचे ते माझ्याकडे आलंय.
म्हणून तो थोबड बघून तिकडे जातात गिराईक.
हा घ्या तुम्ही, यांचं नका ऐकू. हे शेजारी असं असते.
घ्या ना कोथमीर, 5 रुपयाला आहे, 5 रुपयाला,
हे बघा, मापात द्यायचं असतं. यांच्यावर नाही का चोट्टे माप देतो का?
5 रुपयाला आहे ताई, 5 रुपयाला आहे.
टमाटे 20 रुपये किलो.
ए दादा घे ना.
थांबत आहे का कोणी?
ताई तुझ्याकडंच आहे गिराईक बया.
चांगले चांगले द्या पैसे.
कसं थोबड बघून येतात काय माहित तुझ्याकडं गिराईक. बर भाजी घे ना दादा.
तुमच्याकडेच यायचं आता आम्हाला.
भाजी घे ना, 10 रुपयाला आहे, 10ला चांगले. कुठं घेतो तिच्याकडं?
अहो, लय महाग आहे.
माग आहे तिथं, बरं गोड लागलं. माग आहे. सकाळ धरणं नुसतं रुपयाचा धंदा नाही झाला. तिच्या रुपाकडेच बघून मुरकंड पडली तिच्याकडं. मी काय करते, हे तिच्याकडे टाकीते आणि जाते. काय बसून आणि ह्याने उपयोग नाही मला. ए धर हे एक, चालले मी. दरवट.
काय चाललंय? काय करीत आहे?
अगं तुझ्या थोबाडाला बघून सगळे यायला लागले ना इकडं.
हा, अहो माझ्याकडे बघूनच येते, तुमच्याकडे बघून कोणी यायचं आता बाजारात? हा
तूच एक आणि तूच कर, मला नको विकायला आणि बिकायला.
हा.
ये घरी तू.
हा, लय आलं होतं सांगायला म्हणून मी तुझ्यापेक्षा विकून दाखवते. विका ना आता, असं विकायचं असतं.
असं थोबड दाखवू मी एका सारखं मिरका आणलं, ही काय बसली.
मग तुम्ही जीन्स टॉप घालून या ना, या ना मग लाली पावडर लावून.
हा येते ना मी. लाज वाटते का?
हा काय नाही, माझ्या जास्त गेलं ना म्हणून आता तुम्हाला जवळ सुटली.
एक हा जळ सुटली की असे वाटा तुला घडीभर पुरायचे नाहीत.
हा. हा, तुमच्याकडून झालं नाही, तुम्ही जा घरी.
हा जाऊ दे. हा शानपण नको करू.
ते लोक जमा झाले इथं, माझा धंदा नका खराब करू.
ये. नको दे. आणि एक आणि काय द्यायचं तर दे, नाही तर देऊ नको, राहू दे तुलाच.
हा, आणि हे घेऊन जा ना तुम्हीच, मी काय तुमचं विकायला बसले काय?
चालले मी घरी. ये.
हं? बघितलं का आजी, असं पाहून लावलंय.
हा.
लय सासूबाई सासूबाई म्हण.
बाबा मग मला त्याच हसू आलंय लय.
हा तेच ना, आता मी तर रोज येते. आज माझ्या तोडीवर आले धंदा टाकायला.
हा. हा.
धंदा टाकायचं यांना येतं का?
आता मावशीला काहीच नाही आलं.
या काहीच नाही आलं त्यांना. मग हा चला आपण आता दोघीच विकू.
हा ते पळून गेल्या, पळून गेल्या.
आता कोण नाही राहिलं आपल्या शेजारी.
बरं आता आपणच शिकू.
हा तेच म्हणलं, तुम्ही तुमच्या सुनला असंच करीत आहे का खडूसवानी?
हा हा. बाय बाय, मी नाही करतो हो.
मी लय करीत आहे.
नको करू.